नमस्कार मी पंजाब डक आज आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजपासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला अंदाज येणार आहे मी काल मग कालच म्हटलं होतं की राज्यातमध्ये हे पावसाचं सत्र चालूच राहणार आहे तर राज्यात सांगायचं झालं तर आज आहे बावीस सप्टेंबर तेवीस सप्टेंबर आणि चोवीस तारखेपर्यंत आणखीन तीन दिवस काय होणार आहे विदर्भ आपला मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे दररोज दिवसा दु, दिवसा दुपारा ऊन पडण आणि त्याच्यानंतर काही ठिकाणी तीन चार नंतर कुठं कधी रात्री आणि काही ठिकाणी मध्यरात्री मात्र ह्या तीन दिवसामध्ये आणखीन पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर बावीस सप्टेंबर तेवीस सप्टेंबर दरम्यान राज्यात परत पावसाचं वातावरण चालू राहणार आहे भाग बदलत पाऊस पडन की ह्या पावसामध्ये मात्र स्पीड जास्त राहणार आहे म्हणून हा अंदाज सगळं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा परत मग राज्यात पाऊस कधी येणार राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर पंचवीस पंचवीस सप्टेंबर आणि सव्वीस सप्टेंबर त्या दरम्यान काय होणार पाऊस थोडा कमी होणार ऊन पडणार आहे दोन दिवस ऊन राहील पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीस त्या दरम्यान ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं ढगपुटी सदस्य पाऊस पडल कुठं रिमझिम पडणार आहे ओढे नाले पावणार पाऊस पडणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घेऊ या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे पावसामध्ये स्पीड राहणार आहे वारं देखील राहणार आहे विजाचं प्रमाण देखील राहणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा राज्यात सांगायचं झालं तर काही काही जिल्ह्यामध्ये तो पाऊस जरा जास्त पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा न काल्यानगर सांगली जिल्हा सातारा पुणे त्याच्यानंतर मुंबई इगतपुरी नाशिक आणि इकडं उत्तर महाराष्ट्र नंदुरबार धुळे ह्या ह्या परिसरात मात्र ठिकठिकाणी थेक जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा हा लक्षात घ्यायचा जळगाव जिल्ह्यात बी काही ठिकाणी जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून सत्तावीस अठराशे एकोणतीस दरम्यान राज्यात पावसाचं सावट आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा त्याच्यानंतर राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत राज्यात पावसाचा ता जोर कमी होणार आहे सूर्यदर्शन होणार आहे म्हणून जे सोयाबीन जर काढायला असं आलं असेल तर तुम्ही तीस तारखेच्या नंतर मग तुम्ही सोयाबीन काढू शकता म्हणून हे देखील लक्षात येतात मुंबईला देखील सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे मुंबई पुणे नाशिक सातारा या पट्ट्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कोकणात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणून हे हे या अंदाजात देत आहे नंतर परत एक अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद